नमस्कार, on the spot breaking news समोर येते आहे. ठेकेदार व प्रशासकीय यंत्रणेच्या हलगर्जीपणामुळे पारेसह विविध गावांचा संपर्क तुटणार. काही दिवसातच महापूर येण्याची शक्यता. एक ना धड भाराभर चिंध्या भाग 1 पहा सविस्तर. विशेष प्रतिनिधी चांद भैया शेख. मंगळवेढा, शिर्शी, घेरडी, जत ते कर्नाटकातील येळगी या राज्यमार्गावरील सांगोला तालुक्यातील 22 किलोमीटर रस्त्याच्या काँक्रिटीकरणास युद्ध पातळीवर सुरुवात झाली आहे. सोलापूर जिल्हा हद्दीपर्यंत 22 किलोमीटर अंतराचा हा रस्ता आहे. या मार्गावर लहान मोठे असे 39 पूल नव्याने बांधण्यात येत आहेत. तब्बल 40 वर्षानंतर हा रस्ता काट टाकत असून या रस्त्यामुळे कर्नाटक आणि महाराष्ट्र या दोन्ही राज्यात ये जा करणं अधिक सुलभ होणार आहे. मात्र हाच रस्ता ठेकेदारांच्या हलगर्जीपणामुळे सर्वसामान्य नागरिकांच्या जीवावर उठतोय की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. सदर रस्त्याचं काम कासवगतीने सुरू आहे. विशेषतः 22 किलोमीटर अंतरावर जागोजागी अर्धवट काम सुरू आहे. त्यामुळे एक ना धड भाराभर चिंध्या अशी परिस्थिती या रस्त्यावर दिसून येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सांगोला तालुक्यातील पारे गावापासून 100 मीटर अंतरावर असलेल्या अप्रुका नदीवरच्या पुलाची परिस्थिती एकदम बिकट झाली आहे. या ठिकाणी असणाऱ्या जुना पूल काढून टाकण्यात आलाय. त्या ठिकाणी फक्त खराब झालेल्या पाईप्स घालून मातीचा वरंबा तयार करण्यात आलाय. यावरूनच शेकडो अवजड वाहनांची रेलचेल सुरू असते. येणाऱ्या काही दिवसातच हा पूल पावसाच्या पाण्यामुळे वाहून जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. असे घडले तर अनेक गावांचा संपर्क तुटणार आहे. कदाचित या धक्कादायक घटनेमुळे आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची दाट शक्यता आहे आणि याची संपूर्ण जबाबदारी संबंधित बांधकाम विभाग आणि ठेकेदारांच्या वरती येणार आहे. विशेषतः पावसाळ्यात पारे गावातील अप्रुका नदी भरभरून वाहत असते. यापुढे दगड मातीचा ढिगारा कुठे टिकणार आहे? त्यामुळे संबंधित बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी जातीने लक्ष केंद्रित करून पारे येथील पुलाचं काम लवकरात लवकर करावं, अन्यथा येणाऱ्या पावसाळ्यात हा पूल वाहून सर्वात मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा रस्ता लवकरात लवकर पूर्ण झाला तर अनेक वाईट घटना घडणार नाहीत अशी चर्चा पारे गावातून पुढे येते. या राज्यमार्गावर योग्य नियोजन न करता रस्ते खोदले जात असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. शिर्शी हद्दपासून ते डिकसळ फाटीपर्यंतचा रस्ता खोदला आहे.
विशेषतः 5 मिनिटाच्या अंतरासाठी 20 ते 25 मिनिटाचं अंतर जावं लागतंय. सर्वत्र खोदकाम असल्याने एक ना धड भाराभर चिंध्या असा अनागोदीत कारभार प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली ठेकेदार करत असल्याचं सर्वसामान्य नागरिकांचे मत आहे. घेरडी ते पारे या 8 किलोमीटर अंतरावर जाण्यासाठी सुमारे 35 मिनिटांचा वेळ लागत असल्याने गावकरी मात्र चांगलेच वैतागलेत. हे काम पूर्ण होण्यास महिन्याहून अधिक काळ लागणार असल्याचं चित्र आहे. कारण या भागात रस्ते खोदून 6 महिने वर्ष गेले तरी पूर्ण होत नाही. त्यामुळे हे काम महिनाभरात पूर्ण होणे अशक्य आहे. हा रस्ता शेतकऱ्यांच्या, मजुरांच्या रहदारीला खूप मोठा अडथळा निर्माण करीत असल्यामुळे वाहनं चालवणं तर सोडाच, पण पायी चालण्यासाठी सुद्धा तारेवरची कसरत करावी लागतीये. प्रसंगी आपला जीव धोक्यात घालून शेतकरी मजुरांना नाईलाजाने वाहनधारकांना या रस्त्यानं प्रवास करावा लागतोय. कारण या रस्त्यानं मार्गक्रमण नेमका कुठून करायचा असा प्रश्न निर्माण झालाय. राज्य महामार्गाच्या नावाखाली अनेक कोटी रुपये खर्च होतात, मात्र कामाच्या निकृष्ट दर्जामुळे पालथ्या घड्यावर पाणी असं चित्र आहे. अनेक वेळा पाठपुरावा झाला तरी या रस्त्याची परिस्थिती काय आहे हे पाहायला ना अधिकाऱ्यांना वेळ आहे ना लोकप्रतिनिधींना सवड आहे. त्यामुळेच आता सर्वसामान्य नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलनं करण्याची गरज निर्माण झाली अशी मागणी या परिसरातून पुढे येते. धन्यवाद. एक ना धड भाराभर चिंध्या हा रिपोर्टचा दुसरा भाग आम्ही लवकरच घेऊन येतोय. तोपर्यंत पाहत रहा CBS News Marathi.